उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्डिले कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते भाजपचे आमदार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचं हृदयविकाराच्या झटक्यांना निधन झालं त्यांच्या निधनानंतर अहिल्यानगर मधील नगर येथील कर्डिले यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी युवा नेते अक्षय कर्डिले आणि कर्डिले कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले आणि त्यांना धीर दिलाय यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वर्गीय आमदार शिवाजीराव यांच्या प्रतिमेस अभिवादन करत श्रद्धांजली वाहिली आहे रिपोर्ट न्यूज अहिल्यानगर आज तिसरा दिवस विधिमंडळातील आमचे सहकारी आणि ज्यांचा माझा एकोणीसशे पंच्याण्णव पासून संबंध आला ते शिवाजीराव आपल्याला सोडून गेले त्यांचे एकुलते ते एक चिरंजीव अक्षय आणि चार त्यांच्या मुली त्यांचे जावई सगळ्यांच्या सगळ्यांच्यावर दुःखाचा त्यांच्या पत्नी यांच्यावर दुःखाचा अतिशय मोठा डोंगर कोसळलेला आहे मी सुरुवातीलाच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो काळाच्या आणि नियतीच्या पुढचं कोणाच काही चालत नसत शेवटी बाकीच्यांना आधार देणं त्यांना सावरणं त्यांना पुन्हा त्याच्यात उभं करणं ही सग जबाबदारी आपली सगळ्यांची असते आणि तशा पद्धतीनं मी सांत्वनपर भेट देण्याच्याकरता करता आलेलो होतो माझ्या त्यांच्याशी बोलणं झालं अलीकडच्या कर काळामध्ये अक्षय देखील राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय आम्ही सगळेजण महायुतीमधनं सरकार त्या ठिकाणी चालवतोय आणि सरपंचापासून अनेक वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली आता बँकेचे विद्यमान चेअरमन म्हणून पण ते काम पाहत होते परंतु एखादी गोष्ट तब्येतीमध्ये काही घडलं आणि त्याच्यातनं काळजी घेणे हे पण महत्वाचं असत जे काही ऑपरेशन झालं त्याच्यानंतर दुसऱ्यांदा ऑपरेशन झालं त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की काळजी घ्या कारण ज्या ठिकाणचं ते ऑपरेशन होतं तिथं काळजी फार घ्यावी लागते तिथं फार दुर्लक्षित करून चालत नाही अचानक मला त्या दिवशी सकाळी संग्राम जगतापांचा फोन आला आणि त्यांनी त्याने दिलं होतं त्या डॉक्टरांना पण त्याने फोन दिला त्या डॉक्टरांनी मला सांगितलं शिवाजीराव नो मॉर म्हणजे तिथं दवाखान्यात यायच्या आधीच त्यांची प्राण जो, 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 जो मालवलेली होती ही पण वस्तुस्थिती आहे आणि जो घडायला नको होतं ते घडलं परंतु मधी अरुण काका सारखी व्यक्ती पण अचानक आपल्याला सोडून गेली साधारण त्याच वयाचे शिवाजीराव पण आज आपल्यातून सोडून गेले एक मोठी पोपळी अहिल्यानगरच्या या राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण झालेली एकत्र न निघणारी अशा प्रकारचे आणि शिवाजीरावांचा जनसंपर्क एवढा दानगाव होता म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सायकलवर ते फिरायचे लोकांना भेटायचे मोटरसायकल वर दुधाचा व्यवसाय त्यावेळेस राजदूत गाडी होती त्याच्यावर फिरायचे त्याच्यानंतर थोडस राहणीवाहन सगळीकडचं बदललं गाड्या आल्या चारचाकी परंतु साधारण एव्हरेज तीनशे किलोमीटर रोज त्यांचा प्रवास असायचा आणि सतत लोकांच्या मध्ये त्यांचं बसणं असायचं आणि त्याच्यामुळं लोकसंपर्क त्यांचा खूप मोठा दानगा होता हे आम्ही पण अनुभवलेलं आहे पाहिलेलं आहे आणि त्याच्यातून ज्यावेळेस आम्ही राजकीय वेगवेगळ्या मान्यवरांच्या संदर्भातली चर्चा करतो त्यावेळेस अनेक जण ही गोष्ट कानावर देखील घालायचे अशा एक प्रसंग पाका प्रसंग आमच्या करडिले कुटुंबियावर आणि त्यांच्या सगळ्यांना नातेवाईकांच्यावर ओढवलेला आहे आणि नेमका आणि दिवाळी सारख्या सणामध्ये ओढवलेला आहे हे दुर्दैव आहे पण त्याला सामोरं जाणं एवढं आप एकमेव आपल्या सगळ्यांच्या समोर पर्याय मी त्यांनाही सांगितलं की आम्ही सगळेजण ह्या एकंदरीत दुःखामध्ये त्यांच्या बरोबर आहोत त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर आहेत त्यांच्या सगळ्या परिवाराच्या बरोबर आहोत